धामणगाव पाण्याच्या मोटारी चोरी प्रकरण उघडकीस, दोन आरोपींसह पाच मोटारी जप्त, तालुका पोलिसांची कामगिरी. धुळे तालुका पोलिसांनी मोठी कारवाई करत धामणगाव परिसरातून पाण्याच्या मोटारी चोरणाऱ्या एका चोराला अटक केली आहे. सुनील भगवान भोई, वय 28, राहणार शिरूर असे या संशयित आरोपीचे नाव असून त्याच्याकडून तब्बल 44,500 रुपये किमतीच्या पाच पाण्याच्या इलेक्ट्रिक मोटारी जप्त करण्यात आल्या आहेत. सुजित दीपक पाटील यांच्या धामणगाव शिवारातील विहिरीतून काही दिवसांपूर्वी पाण्याच्या मोटारी चोरीस गेल्या होत्या. या घटनेनंतर पाटील यांनी धुळे तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रारीनंतर पोलिसांनी तात्काळ तपास सुरू करून मिळालेल्या गुप्त माहितीनुसार संशयित सुनील भोई याला शिरूर परिसरातून अटक केली. चौकशीदरम्यान भोईने गुन्ह्याची कबुली दिली. इतकेच नव्हे तर त्याने चोरी केलेल्या मोटारी दिगंबर शेनपडू चव्हाण यांना विकल्याचेही स्पष्ट केले. यानंतर पोलिसांनी दिगंबर चव्हाण यांनाही ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडून चार मोटारी जप्त केल्या. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बंबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या मोहिमेत पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, पोलीस उपनिरीक्षक कृष्णा पाटील, पोलीस हवालदार प्रकाश सोनवणे, ललित खळगे, मनोज शिरसाट, कुणाल पानपाटील, उमेश पवार आणि पोलीस नाईक विशाल पाटील यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. सध्या या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस हवालदार प्रकाश सोनवणे करत आहेत. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळे तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये धामणगाव या गावात शेत शिवारामधील जी पाण्याची मोटर आहे, कृषी पंप, हे चोरीला गेल्याबद्दलची तक्रार ही दिनांक 23 फेब्रुवारी रोजी दाखल करण्यात आलेली होती. आणि या गुन्ह्याचा ज्यावेळी तपास सुरू करण्यात आला त्यावेळी ही जी काही चोरी आहे ती सुनील भोई याने केल्याचं त्याच्यात निष्पन्न झालं होतं. सुनील भोईला ज्यावेळी आम्ही ताब्यात घेतलं त्यावेळी त्याने त्या गुन्ह्याची कबुली दिली. तसंच त्याने यापूर्वी पण काही गुन्हे केले होते आणि त्याच्यामध्ये चोरीला नेलेल्या ज्या काही पाण्याच्या मोटर होत्या त्या त्याने त्याच गावामधील दिगंबर चव्हाण नावाच्या व्यक्तीला विकल्याची कबुली दिली होती. त्याप्रमाणे या दोघांना शिरूर या गावातून ताब्यात घेण्यात आलं होतं आणि त्यांच्याकडून एकूण 5 जे कृषी पंप पाण्याच्या मोटर्स आहेत त्या देखील हस्तगत करण्यात आलेला आहे आणि या गुन्ह्याचा तपास हा सुरू आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे सर, अप्पर अधीक्षक काळे सर तसंच उपविभागीय पोलीस अधिकारी बांबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास धुळे तालुका पोलीस स्टेशन येथे करण्यात येतो आहे.